हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या पार्ट 3मध्ये गावाकडच्या म्हणजे वाडीच्या. कसे आहात तुम्ही? आहेत सर मस्त आणि मजेत असाल. तर दीदी म्हणते मला दाखवू नको, मार खाशील असं बोलते बघा डायरेक्ट. आम्ही दोघी चाललेलो आहे नदीला कपडे धुवायला. दोघीच चाललो आहे. दीदीला जायचं आहे आज नगरला. मग आत्याला म्हटलं तू नको येऊ, तू आल्यावर जाम टाईमपास होतो. तिला बोललं आम्ही लगेच जातो आणि लगेच येतो, तेव्हा तर तू जेवण बनवून ठेव. आणि मग आता मी चाललो आहे तिला आणा. अगं माझा स्टॉल, कपडे अटकते बरं का.
तू आहेस ना पाठीमागं बघ.
माझा स्टॉल घरातच अटकवला तिने, नशीब तरी लक्ष गेलं. आत्या बोलत होती ना, आई मोबाईल घेऊन नका जाऊ तुम्ही, तिकडेच टाइमपास करत बसाल, पाण्यात खेळत बसाल. बोलली नाही. हे बोर दिदे नको यार, त्यात आल्या आळ्या पचपच करतं. ऐकते ती. हे बघा परत गाईस तिने माझा स्टॉल अडकवला आहे. आ काटे. आता मला अंगावर घ्यावं लागेल तर. दीदीची मला इथं आलं की आठवण येते जाम, पण दीदी नाही येते, दीदी पुण्याला आहे. चला आता मी नदीला जाऊन टाइमपास करतो थोडा, तुम्हाला दाखवतो कपडे वगैरे 5 मिनिटात.
आणि नदीला येऊन बघितलं तर खूपच गर्दी होती, एकही दगड शिल्लक नव्हता. मग थोडं थांबलोत.
करायला दिवाळी ती घेऊन दिली असं स्पेशल गाडी बोलून घेतली बाई. तिचं काय साधं नाद नाही करायचं, आपल्याला मोटरसायकल भेटा.
तुम्ही तुम्या ही आमची नदी आहे बेदरवाडीतली. बघू शकता तुम्ही हा व्ह्यू. हा व्ह्यू आम्हाला पैसे देऊन विकत घेतो आम्ही मुंबई पुण्याला, आणि इथे फुकटमध्ये बघतो. तुम्ही पण बघू शकता घरी बसल्या बसल्या. तर ही आमची Sanika Kakade कपडे धुत आहेत नदीवरती आणि मी टाइमपास करते.
आणि नदीवरनं आलोत कपडे वगैरे धुवून. आज थोडं व्हिडिओ फोटो वगैरे काढले आणि मग कपडे वगैरे वाळत घातले घरी येऊन. आणि ही मांजरीची पिल्ली आता थोडे बरे झालेत आणि ते असं त्यांना चालता वगैरेच येत नव्हतं. पाय पाय पण खूप सुजलेले त्यांचे, म्हणजे आजपासून ते बाहेर निघतायत. हे का ये, हे बघा पिल्लं आता फिरतायत वगैरे. त्यांना काल हळद वगैरे भरली, मग ते शांत आहेत आता, नाही तर खूपच आरडत होते ते. आईने लक्ष नसतं दिलं तर ते मेली पण असते बिचारे. मी लक्ष दिलं, मला वाटलं जुळे आहेत म्हणून ते एवढं लक्ष गेलं, नाही तर खरंच मेले असते आहे. त्याची मान कशी झालती बाई बिचाऱ्याची,
मी कशाला लक्ष देते? बाहेरच येत नव्हती ती.
त्याची अर्धी मान कापली होती. आणि ही त्यांची आई, आई आणि आजी. आजी एक आई आहे काय माहीत नाही,
आजी बी आई बी.
आजी पण आहे आई पण आहे. नाही बसलेली इथं.
कपाळानं कुठं नको.
आणि आज दिदी जाणार आहे. बेडका आरडत येतं. आता गुरं चाललेले आहेत रानात. हे हे का आता चाललेत ते, आता संध्याकाळी येतील फिरून, फिरायला चाललेत डोंगरात. हे
जा ना पुढे जा जा.
मालकाची वाट बघतात ते.
किती बंडाच्या म्हातारा झालं.
हे जामच म्हातार झालंय.
चला भाऊ, जाते मी आता उद्या. आज जाते.
आणि हे बघा छोटसा. आता भाऊ निघालेले आहेत. <coughs> दिदीचं शर्ट पडलं. जिजामा तुम्ही चाललात एवढ्या चांगल्या कपड्यावर? आणि आता सगळे गुरं गेलेत. आता दीदी पण चालली. जिजामा पण गेलेत वाटतं गुरा मागं. आता आम्ही आवरतो पटपट. आत्या चुलीसमोर आज स्वयंपाक करते तर लाल झाली आई म्हणती. आणि मी आता चाललेली जेवले वगैरे आणि दुकानाला चाललेली मीठ आणण्यासाठी. आता मी पहिल्यांदाच दुकानाला चाललेली गावातल्या, बघायला लागेल मला दुकान सापडतं या नाही सापडत. दीदीने सांगितलं इथं इथं आईने. आता चालली मी एकटी चालली. आता म्हणते लवकर ये नाही तर बसशील गप्पा मारत, तुला ओळखीची पंचायत नाही लागत, कोणी पण अनोळखी व्यक्तीशी बोलत बसतेस.
आणि मला ते सोन्या मान्याचे पणजी पणजोबा भेटलेले. ते बोलत ते आमची पोरं दिसतेत का? म्हणलं हा भेटतेत. म्हणलं ज्या मेड्यावाने करतात ते खूपच येड्यावाने करतात ते. मला तर खूपच राग येतो त्यांचा. नुसतं उचकापुऱ्या उचकापुऱ्या करतात ते, येड्यावाने जास्त करते तर एका जागेवर बसत नाहीत. आणि मग त्या रखमा मावशी भेटलेल्या, बोलल्या कधी आली वगैरे, काय करतेस. त्यांना वाटलं मी इथंच असते की काय, तर बोलली नसते मी इथं, म्हणजे की धनगर तालुक्याला असते असं त्यांना वाटलं. बोलले तुझं ॲडमिशन तुला इकडं पण ट्रान्सफर करता येईल पाटोद्याला, इकडे फॉर्म भरायचा बोलले त्या. पण त्या पाटोदा दाखवतच नव्हतं फॉर्म भरताना, पाटोदा नव्हतंच ना, बीड होतं, जवळ बीड आहे ना, मग बीड होतं. बोलले आता जाऊ द्या, घेतलं आहे ॲडमिशन तर घेतलं आहे. हे का इकडं असे मिठाचे पुडे पनवेलला हेच मिठाच्या पुडे 30 आणि 40 रुपयाला भेटतात, हे तर हे मिठाचे पुडे 10 रुपयाला भेटतात. पनवेलला खूप महाग आहेत. इथनंच घेऊन जायला पाहिजे नाही गोणी एकदाच, वर्षभर टेन्शन नाही. तिकडं हाच पुडा 30-35 रुपयाला आणि हे तर 10 रुपयाला. खूप वेगळं आहे. दम लागला मला व खालून वर येऊस तर. आत्या दिदी चाललेले आता. हे बघा दिदी मस्त अशी तयार झालेली.
तोडलं दाखव ना.
चिंच तोडल्यात प्रीतीसाठी तिने, कच्च्या चिंच आहेत तरी पण ती प्रीती म्हटली घेऊन ये. ते कच्च्या चिंच कशा लागतील तुरट तुरट.
तुला खायचं माहिती आहे का?
तेच ना, तिला बोला इकडे ये एक दिवस राहायला. टेस्ट करून बघू का एक? नको मला आधीच खोकला येतोय. आत्याने पण अशी नवी नवी साडी घालून चाललेली आता.
म्हणून आम्ही दिवाळी साड्या घेतो.
त्याला कपडे साड्या घेतात ना भाऊनी.
भाऊनी आत्याला ही साडी घेतली दिवाळीला, दिदीला हा ड्रेस आणि माझा बॅग येते. मी आज नाही चालले, मी उद्या चालले. तर
ते कोण होतं मम्मी?
आता आत्याला मी सोडवायला चाललेली आहे वाळीत.
गावात गावात तरी मग वाढत करा म्हणजे.
जिजामा पण येतात. बरं, गावात चाललेली आहे. आणि आता तू निघालीस पण अशी दुपारी, तुला कोण नेऊन सोडल आत्या?
काय? हा हा, येऊ काय?
तुला फोन लावायचा शिकवायला लागला आता. हा, राहू दे, कसं असेल ते. आता मी गावात येऊन बसलेलो आहे. कोणत्या तरी गाडीची वाट बघत. तिथनं जायची जाम पंचायत आहे वर जायची. दीदी लाजते पोरगी.
हे दुकान होतं ना इथं त्या पाखाचं.
हे बघा, हे गाव आहे.
हेड हेड खाली बसाई.
सकाळ सकाळ सगळे म्हातारे लोक इथे गप्पा मारत बसतात 7ला 8लाच.
तो मगाशी वाडी चालते ना, हे आलते ना.
नाही.
आलती मीठ पुढे.
हा, म्हणजे तिथनंच गेली मी वापस.
कोण आहे हा?
तर ओळखीचा नाही.
सुटी काढ सगळी.
असू दे.
मुली कोणाची?
बाळा आलाय आता.
आले आपले.
छान माणसं आली आमच्या गावातली.
दिदे.
चांगला अभ्यास.
हा, सगळे सगळे फोटो काढा. काय होईल ते होईल, हा. आणि मुकदमी आली, मुकदमी आला. हा? काय चौकस काढा फोटो, काय होईल ते होईल, हा. काय फरक पडतोय? हा? होय, काय फरक पडतोय? हा. असे बाई मी आज उठली.
बाय.
हे काढा ना, आहे मुली हो.
हा, काढले काढले, बस.
पुरी तुम्हाला आम्हाला नाही मला.
Tata, bye bye.
गेली. गेली, हुशार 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 आहे, हा?
Bye bye, tata, miss you. गेली दीदी आता, मला तिची जाम आठवण येईल. दीदीला आणि त्यांना वाट लावलं घरी आले. दीदीला आणि त्यांना वाट लावलं, घरी आले, झोपले वगैरे. नंतर डायरेक्ट 5 वाजताच उठले आणि मग भूक लागली होती, जेवले वगैरे. आणि आई पण आलेली आता, बाळान ते पण आलेले. आणि मग इथं आता गुरं आलेले आहेत 5:30 वाजता फिरून आलेले. बघा ते कसे चालताय बघा. हाय. देखो कैसे चल रहे हैं. भाऊ आले. एकीकडून आलंय. आ कमून मधूनच आलंय बघा हे. पाणी प्यायचे त्याला.
आणि इथं माझे फॉलोअर्स आलेले भेटण्यासाठी. अशोक मतकर यांचं काहीतरी नाव आहे. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटूया अजून एका नवीन ब्लॉगमध्ये.